सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.
वाळव्यात 25 फेब्रुवारीला हुतात्मा दिनानिमित्त जाहीर सभा. हुतात्मा शिक्षण आणि उद्योग समूह आणि शेतमजूर शेतकरी कष्टकरी संघटनेच्या वतीने आणि हुतात्मा किसन अहिर स्मारक समितीच्या वतीने हुतात्मा किसन अहिर आणि हुतात्मा नानक सिंग यांच्या 78व्या स्मृतिदिनाच्या निमित्ताने वाळवा येथे जाहीर सभा होणार आहे. या सभेला मार्गदर्शन करण्यासाठी ज्येष्ठ विचारवंत आणि साहित्यिक प्राध्यापक डॉक्टर बाबूराव गुरव आणि प्राध्यापक बाळासाहेब नायकवडी उपस्थित राहणार असल्याची माहिती हुतात्मा शिक्षण व उद्योग समूहाचे प्रमुख वैभव नायकवडी यांनी पत्रकार परिषदेत दिली. जाहीर सभा येथील हुतात्मा किसन अहिर विद्यालयात होणार आहे. हुतात्मा किसन अहिर व हुतात्मा नानक सिंग हे 1942च्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये सोनवडेच्या जंगलात इंग्रजांच्या बरोबर लढताना 25 फेब्रुवारी 1946 रोजी हुतात्मा झाले. त्यांच्या स्मृती जाग्या करण्यासाठी नागनाथअण्णा 1947 पासून सलग हा दिन साजरा करत होते. या दिवशी सकाळी 7:30 वाजता संकुलाच्या वतीने वाळवा गावातून फेरी होते. त्यानंतर सकाळी 10 वाजता जाहीर सभा होणार आहे. या सभेसाठी परिसरातील सर्व शेतकरी, कामगार, शेतमजुरांनी उपस्थित राहावे असे आवाहन निमंत्रक वैभव नायकवडी यांनी पत्रकार परिषदेमध्ये केले.
हुतात्मा किसन अहिर, हुतात्मा नानक सिंग यांचा 78वा स्मृतिदिन रविवार दिनांक 25 फेब्रुवारी 2024 रोजी सकाळी 10 वाजता हुतात्मा किसन अहिर विद्यालयाच्या मध्ये होणार आहे. या कार्यक्रमासाठी माननीय डॉक्टर बाबूराव गुरव, ज्येष्ठ साहित्यिक व विचारवंत, आणि त्याचबरोबर माननीय प्राध्यापक बाळासाहेब नायकवडी या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी आहेत. देशाच्या स्वातंत्र्यासाठी हुतात्मा किसन अहिर आणि हुतात्मा नानक सिंग यांनी रक्त सांडलं, हौतात्म्य पत्करलं.
त्यांचा स्मृतिदिन सातत्यानं साजरा करणं आणि त्यांच्या स्मृती जतन करायचं काम पद्मभूषण नागनाथ अण्णांनी केलं आणि त्यांच्यानंतर हे सगळं कामकाज हुतात्मा शिक्षण आणि उद्योग समूहातील कार्यकर्ते करत आहेत. तेव्हा या स्मृतिदिनासाठी आपण मोठ्या संख्येनं हुतात्मा किसन अहिर विद्यालयामध्ये हजर राहावं.